मी आलेलो आहे आज आपल्या पुण्याच्याच डेक्कनच्या बाजूला असलेलं अ, संभाजीनगर उद्यान आणि इथे हे खरं तर माझे इयत्ता दहावीचे काही विद्या अ, मित्रमंडळी भेटले आणि असे हे छान अ, मित्रपरिवारसुद्धा भेटला अ, जे संगमनेरचे आहेत. खरं तर अ, अ, तुम्ही पाहता की छानसा इकडे मोठा रस्ता आहे, बाजूला छानसं गार्डन आहे आणि त्याच रस्त्याच्या बाजूला इथे अ, जे पादचारी लोक आहेत त्यांना चालण्यासाठी अ, पाच पथक तयार केलेलं आहे. त्या पथकावर मी आम्ही हे सगळे मित्रमंडळी गप्पा मारत होतो. अ, तेवढ्यातच एक दिव्यांग असलेला नव्हे तर भासवणारा एक अ, मुलगा मला भेटला. अ, तर त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ आता टाकतोय, तेवढा व्हिडिओ पहा आणि मग आपण बोलूया. मला ऐक ना, इकडे जा, इकडे इकडे ना, ऐक ना, काय दाखव ना मला, हे दाखव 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 मला, दाखव मला हे काय, मी मी देतो पैसे देतो तुला, मला दाखव इकडे, दाखव दाखव ना काय आहे, काय आहे दाखव. हा दाखव, थांब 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 थांब, मला बोल दे. हा हे हे भिजेल, हे नाही भिजणार, थांब जरा. आयडेंटिटी कार्ड थांब, डेफ अँड कॉलेज जवळपूर, थांब, प्रेमनगर जवळपूर कुठले आहेत, कुठले आहे जवळपूर दाखव मला. इकडे बघ दाद्या,
अरे पहिले फोटो काढू दे.
हा फोटो नाही काढू दे. ऐक ना, तू काम करतो का काम? इकडे बघ, काम करतो इकडे. मित्र हो, आत्ताचा जो मुलगा तुम्ही पाहिला तर त्याला तो सांगत होता मला बोलता येत नाही किंवा मला ऐकता येत नाही. नक्कीच मान्य आहे की दिव्यांग विद्यार्थी आहे, यदा कदाचित त्याला ऐकता येत नसेल, त्याला बोलता येत नसेल आणि बोलणारा आणि ऐकणारा विद्यार्थी आपल्याला कळत नाही. परंतु मी जी भाषा बोलत होते, कारण तो त्याचा I D card दाखवत होता आणि तो एक पेपर घेऊन फिरत होता, म्हणजे नक्कीच त्याला वाचता लिहिता येत असावं आणि जर वाचता लिहिता येत तर त्याला साईन लँग्वेज ही आलीच पाहिजे. मग ते अमेरिकन साईन लँग्वेज असो किंवा आपली भारतीय साईन लँग्वेज असो. मी स्वतः एक दिव्यांग शिक्षक आहे, म्हणजे विशेष शिक्षक आहे. मी स्वतः दिव्यांगांचं B A psychology, special D Ed केलेलं आहे, स्पेशल बी एड केलेलं आहे, स्पेशल एम एड केलेलं आहे आणि एम एस डब्ल्यू देखील केलेलं आहे. त्यामुळं जरी मी बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांसाठी काम करत असलो तरी मला साईन लँग्वेज किंवा आपली अंध लोकांची ब्रेल लिपी थोडीफार का होईना अवगत आहे. मी त्या मुलाशी साईन लँग्वेजमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला तर तो मुलगा पळून जायला लागला किंवा तो मला इग्नोर करत होता. तर असे अनेक जाली म्हणूया किंवा खोटारडे दिव्यांग देखील आपल्या समाजामध्ये दिसतात. अ, माझा नेहमीच हेतू असतो की मी जे बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलं आहेत अ, त्यांच्याकडनं आपण वेगवेगळी कामं करून घेत असतो, त्यांना आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत असतो. मग जर हे जे मुकबधीर आहेत, जे अंध आहेत, जर त्यांना बौद्धिक अ, त्या क्षमता जर त्यांची चांगली आहे तर त्यांनी नक्कीच काम करून स्वाभिमानाने जगलं पाहिजे असं मला वाटतं. अ, मित्र, तुम्हाला काय वाटतं, खरं आहे की खोटं आहे?
बरोबर.
हां, तुम्हाला काय अनुभव आला? तो मुलाला मी बोलत होतो, तो काय काय वागताना दिसला तुम्हाला?
अरे ते
तो पूर्णपणे फेक होता असं दिसता दिसता क्षणी समजत होतं.
हा
हो ना,
कारण की तो त्याची लँग्वेज आणि त्याची कॉन्फिडन्स अजिबात हे होता.
नाटक करीत होता. त्याची लँग्वेज बॉडी तो येताना तिकडून लंगडत चालत आला, नंतर एकदम असा हे पळायला लागला.
हो ना. अ, तर असं कुठल्याही अ, दिव्यांग बांधवाला अपमानित करण्याचा अजिबात हेतू नाही आहे, परंतु जे दिव्यांगांच्या हक्काचं खाण्याचं जे अ, अ, प्रयत्न करतात त्यांच्यासाठी नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक चपराक बसायला हवी. अ, चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. भारत माता की.